सोमवारी दुपारी कवठे महांकाळ मिरज एस टी मिरजेजवळ नादुरुस्त झाली आहे. या गाडीतील प्रवासी दुसऱ्या एस टीने मिरजेला पाठवण्यात आले. मात्र काही अंतरावर आल्यावर नादुरुस्त एस टीतील एका प्रवासी महिलेने आपल्या दागिन्याची चोरी झाल्याची तक्रार केली. यामुळे चालकाने एस टी थेट मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नेली. मात्र तेथे पोलिसांनी चोरी आमच्या हद्दीतील नसल्याचं सांगत दखल घेतली नाही. यामुळे प्रवाशांना दोन तास उन्हात ताटकळण्याची वेळ आली. प्रवाशात आजारी, प्रौढ, महिला व लहान मुलांचा समावेश होता. या प्रवाशांनी पोलिसांना एसटीतील सर्वांची तपासणी करून आम्हाला जाऊ द्या अशी विनंती केली. मात्र तो आमचा अधिकार नसून कवठेमहांकाळ पोलीस येऊन प्रवाशांची झडती घेतील असं सांगण्यात आलं. कवठेमहांकाळ पोलीस आलेच नाहीत. त्यामुळे चोरी झाल्याची तक्रार करणाऱ्या महिलेच्या नातेवाईकांनी प्रवाशांची तपासणी केली. मात्र तपासणीत काहीच सापडलेलं नाही. अखेर दोन तासानंतर यातून सुटका झाल्यानंतर एस टी व पोलिसांच्या कारभाराचा मनस्ताप झालेल्या प्रवाशांना हायसं वाटलं.
वरून आलो आहे. ह्या पॅरालिसिस पेशंट आहेत, त्यांना दवाखान्याला जायचं आहे. हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट केलं आहे आणि त्यामुळे आम्हाला भरपूर उशीर झाला. आमची अपॉइंटमेंट पहिला नंबर होता, आम्ही सकाळी अपॉइंटमेंट करून घेतली तिथं.
काय नेमका काय प्रकार गाडी झाला?
काय कशासाठी गाडी थांबवली?
गाडी काही चोरी झाली, दुसऱ्या बसमध्ये चोरी झाली ती आणि ती त्यातले प्रवासी ह्यामध्ये चढले होते, त्यामुळं त्यांनी चेक केले गाडी. आम्ही ते ना आम्ही अगोदरचे प्रवासी होतो, पण दुसरे चढले होते, त्यामुळे सगळ्यांना चेक केले.
लवकर चेक केलं नाही का?
नाही,
किती उशीर झाला तुम्ही मिरजेत इथून?
आता जवळपास अर्धा तास पाऊण तास झाला.